बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीने गरजूंना भांडी वाटप तसेच पत्र्याची मोठी पेटी वाटप करण्यात येत आहे. मात्र या योजनेचा जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये बोजवारा उडाल्याचे पाहायला मिळाले. कमी वेळेमध्ये सुमारे 1,500 ते 2,000 गरजू बांधकाम मजुरांसाठी भांडी वाटप शिबिराचे आज आयोजन करण्यात आले होते. यासाठी बांधकाम विभागाचे पुण्यातील प्रतिनिधी व भांडी वाटप करणारे कंत्राटदार नारायणगाव येथील शेटेमळा परिसरात खाजगी गृहनिर्माण सोसायटीच्या आवारात आले होते. दुपारचे ऊन तसेच अचानक आलेल्या पावसामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत रांगेत उभे असलेल्या सर्वच मजुरांचे मोठे हाल झाले. यामध्ये काही महिलांना उन्हामुळे अस्वस्थ वाटू लागले. सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अनेक महिला मजूर रांगेत तिष्ठत उभ्या होत्या. यामुळे या भागामध्ये असलेल्या गृहनिर्माण सोसायटीच्या रस्त्यावर मोठी वाहतुकीची समस्या देखील निर्माण झाली. याचा उद्रेक म्हणून स्थानिक रहिवाशांनी संबंधित भांडी वाटप करणाऱ्या कंत्राटदाराला धारेवर धरले. तसेच कंत्राटदाराने भांडी वाटप करायचे बंद केले. त्यामुळे काही काळ येथे मोठा तणाव व गोंधळ निर्माण झाला. याबाबत अनेक महिलांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या असून भीक नको पण कुत्रा आवर अशा आशयाचे वक्तव्य अनेक महिलांनी केलंय. याबाबत भांडी व पत्र्याची पेटी वाटप करणारा कंत्राटदार पंकज भगत यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
गर्दी नाही करायचे. आधी आधी कळलं नव्हतं, आधी आमच्याकडून चूक झाली, यावेळेस आम्हाला माफ करा.
आमची सोसायटी जी आंबे रेसिडेन्सी खाली आहे, आज ही नेहमी शाळेची गाडी ही शेवटपर्यंत येत असती, पण आज दोन्ही साईडनी गाड्या लावल्यामुळं शाळेची गाडी सुद्धा बाहेर थांबून पोरांना रस्त्याने पायी पायी जावं लागले. आमच्या रस्त्याची अवस्था पाहिली तर पूर्णपणे चिखल आहे, डबकेत, आणि ही लोक कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायला मागत नाही. मी दुपारी 2:30 वाजता इथं येऊन ह्या मॅडमना सांगून गेलतो की तुम्ही गाड्यांचं नियोजन करा, गाड्या दुसरीकडे हलवा तुम्ही.
कोणते मॅडम आहे?
त्या मॅडम आहेत तिथं कॅम्प, ज्यांनी कॅम्प घेतलाय, अरेंज केलाय, त्या मॅडम आहेत.
आणि भगत भगत म्हणून कोणतरी, भगत साहेब म्हणून कोणतरी, त्यांना पण सांगितलं.
आत्ताही भगत साहेबांशी बोललोय.
मगाशी मला सोसायटी पशी जायला, मला इमर्जन्सी पुण्याला मिटिंगला जायचं आहे. माझी गाडी आता म्हणजे मागं अडकलेली आहे. मगाशी पण जाताना मला 2 तास लागले गाडी सोसायटीपर्यंत न्यायला, आणि आत्ता पण. आणि यांची गुरमीची भाषा आहे.
कोणत्या महिला आपण ऍडमिट झाले ना, काय चक्कर बिक्कर आली कोणाला?
हा, काहीतरी इथं ब्लड सॅम्पल पण घेतले जाते असं म्हणे, काय माहित नाही, आत्ताच आम्हाला कळाले.
कशासाठी
हा, हे बघा, बघा इथं यांची प्रतिक्रिया घ्या. त्या साईडला ब्लड कॅम्प चालू आहे, कशासाठी तुम्ही मला सांगा? ही जागा एवढी चांगली आहे का ब्लड कॅम्प घ्यायला? एवढी जागा चांगली आहे लोकांना?
ब्लड कशासाठी घेता?
नाही आयडिया.
अहो, हे कॅम्पिंगचा प्रकार आहे, ते वर पुण्याला पाठवतात ससून हॉस्पिटलला ना, मग तेव्हा ते कॅम्प मध्ये रक्त द्यायचं आणि मग तो फॉर्म मंजूर होणार आणि तेव्हा मग इकडे यायचं त्यांना, मग तेव्हा ते भांडे भेटणार.
मग त्याच्यात कळतं का मिस्त्री आहे का लेबर आहे रक्तामध्ये?
हा, काय कळतं मॅडम?
मग
अहो, ते ब्लड जातही नाही तिथपर्यंत, उगाच आता हे तमाशा चालू आहे. एवढ्या लोकांचे ब्लड घेऊन त्याच्यावर ते नाव तर
आता तुम्ही किरण भाऊ,
सर, ब्लड सॅम्पल कशासाठी घेतो तुम्ही? ब्लड
त्याच्यामध्ये 92 प्रकारच्या टेस्ट होतात त्यांच्या.
हा,
रक्त आपलं रक्त बोलतोय, एड्स असेल, कॅन्सर असेल, टीबी असेल, या प्रकारचे जर त्यांना काही आजार सापडले तर गव्हर्नमेंटकडून त्यांना उपचारासाठी पैसे मिळतात. तर ज्यांना इच्छा आहे का ज्यांना आपल्याला ब्लड द्यायचं आणि चेक करून घ्यायचंय, अशाच लोकांचं टेस्टिंग होते. सगळ्यांचं कंपल्सरी नाहीये, बंधनकारक नाही.
तुम्ही असं सांगितलं का सगळ्यांचं बंधनकारक नाही म्हणून?
माईकवर सांगितलं सकाळी.
कधी सांगितलं? हा,
अहो, कॅम्प चालू होता मी सकाळी माईकवर.
सारे सकाळ धरून बाया तिकडं ताटकाळून उभे आहे, तुम्ही बोलले तरी सांगितलंय का? हा, कधी सांगितलंय तुम्ही? बिना अन्न पाण्याची बाई उभी आहे तिथं, माझी बायको तिथं.
ऐका ना, 15,000 रुपयाचे टेस्ट फ्री मध्ये होतात.
हा.
15,000 रुपयाचे टेस्ट आहेत त्या.
योजनेचं नाव काय आहे आणि तुम्ही किती लोकांना बोलवलं आणि किती लोक आली?
या योजनेचं नाव आहे बांधकाम कामगार योजना. याच्यामध्ये आपण प्रत्येक एक एक तासाला साधारणपणे 100 किंवा 200 लोक बोलवली होती. पण झालं असं की पावसामुळं साहेब लोक जी 10 वाजता यायला पाहिजे होतं तो आम्हाला युनिट भेटलं 3 वाजता. बरं, 3 वाजता युनिट भेटल्यामुळं सकाळी 10 पासून 3 पर्यंत जी गर्दी वाढत वाढत गेली, त्याच्यामुळं आणि गर्दी आमच्या बऱ्यापैकी आवाक्याच्या बाहेर गेली. म्हणून आम्ही आता काय केलं, कॅम्प बंद करून टाकला आणि डायरेक्ट हा कॅम्प आपण आता मोठ्या जिथं जागा प्रशस्त जागा असेल, मुक्ताई मंदिर जिथं समजा आपण हॉल म्हणा, तिथं आपण घ्यायचं ठरवलेलं आहे. आता ही एक साधारणपणे 15 दिवसात, म्हणजे 15 दिवसात किंवा 2 दिवसात जसा पाऊस उघडला पाहिजे. जर असाच राडा राहिला तर तिथं पण राडा होणार आहे. मग आपण पाऊस उघडल्यानंतरच त्याचं नियोजन करणार आहे.
नाही,
आता
स्थानिक प्रशासन तुमच्या बरोबर नाही का?
स्थानिक प्रशासनाचं तशी गरज लागत नाही ऍक्च्युली आपल्याला, पण ह्याच वेळेस असं झालं की एवढी गर्दी झाली. खरं तर याच्या आधी आपण बरेचसे कॅम्प घेतलेत आणि अगदी 1-1 हजार लोकांना आपण त्याच्यामध्ये वाटप केलेलं आहे. पण ह्या वेळेस असं झालं की पाऊस आणि त्याच्यामध्ये अडचण, प्रशासनाकडून यायला जी लोक होती त्यांची गाडीला काय प्रॉब्लेम झाला, यायला लेट झाली, म्हणून ही खरं तर असुविधा झाली आहे. पण ही आता आपण कॅम्प बंद केलाय आणि साधारणपणे 8-15 दिवसात आपण यांना सगळ्यांना वाटप करणार आहे.
नक्की 8 दिवसात का 15 दिवसात? कारण परत पुढं
पावसाच्या हिशोबावरती आपण प्लॅन करणार आहे, कारण जर पाऊस उघडलेला असेल
नाही, बंद व्हायला असेल तर पावसाचा काय प्रश्न येतो?
नाही, गाड्या लावायला अडचण येते आपल्याला, परत चिखल होणार सगळा, आणि मग त्यांनी पण परवानगी दिली पाहिजे आपल्याला पावसाळ्यात, तर त्यांची परवानगी घेऊन त्या हिशोबावरती आपण करणार आहे पुढे.